निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरसह दुय्यम निबंधक कार्यालय बनलंय भ्रष्टाचाराचा अड्डा. सिलिंग ॲक्टचं उल्लंघन करून एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन बोगस खरेदी खत उघड. संगमनेर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. साकूर जवळील जांभूळवाडी गावातील सिलिंगच्या जमिनीची विक्री, खरेदी खतावर मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी होणार का? जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी नसताना देखील करण्यात आली होती खरेदी. एक नव्हे तर तब्बल तीन भ्रष्टाचार झालेली खरेदी खते राजसत्ता न्यूजच्या हाती आलेत. महाराष्ट्र शेतजमीन धारण कमाल मर्यादा अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट मधील तरतुदीनुसार सिलिंगमधील वाटपामध्ये मिळालेल्या जमीन विक्रीस अप्पर जिल्हाधिकारी यांची परवानगी घेणं गरजेचं असतं. परंतु अशी कुठलीही परवानगी न घेता अधिकारी व खरेदी खत करणाऱ्यांनी हातमिळवणी करत शासनाच्या डोळ्यात धुळफेक केल्याचं चित्र आता उघड झालंय. सह दुय्यम निबंधक कार्यालय संगमनेर क्रमांक दोन येथे एका अधिकाऱ्याची मनमानी सुरू असल्याचं या माध्यमातून समोर येत आहे. या सह दुय्यम निबंधक कार्यालयातील अतिविश्वासातील काही लोक हे उद्योग करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घोटाळ्याचं काम यांच्यामार्फत केले जात आहेत. येथील अधिकाऱ्यांवर अंकुश लावणं गरजेचं असल्याचं शेतकऱ्यांमध्ये बोललं जात आहे. आम्हास प्राप्त माहितीनुसार सहदुय्यम निबंधक कार्यालय संगमनेर क्रमांक दोन येथील अधिकाऱ्यांना भेटून खुलासा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु या जाधव नामक अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. सिलिंग ॲक्ट कायद्याची पायमल्ली करत या अधिकाऱ्यानं आपल्या कर्तृत्वात कसर केल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. वर्ग एक असल्याचं मला भासवण्यात आलं म्हणून मी साकूरजवळील जांभूळवाडी येथील या जमिनीचं खरेदी खत केलं असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच आपण मला अर्ज द्या, मी या जमिनीची नोंद थांबवतो, तसेच कोर्टात जा, तिथून नोंद रद्द करता येईल अशी अक्कल यावेळी त्यांनी पाजळलेली दिसली. पण ते त्यांची चूक मान्य करण्यास तयार नाही. अशा पद्धतीनं सध्या महसूलसह दुय्यम निबंधक कार्यालय देखील या प्रकरणामुळे आता चर्चेत आलंय. साकूर येथील एका सामाजिक कार्यकर्त्यानं इथे चाललेल्या बोगसगिरीची माहिती समोर आणली आहे. या ठिकाणी दररोज भ्रष्टाचार होत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं आहे. यामुळे दोषी अधिकारी व खरेदी देणार घेणार यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई होणार का?
यामध्ये विशेषतः शासनाच्या कागदपत्रांची हेराफेरी करणं, ही जमीन सीलिंग कायद्यानुसार असल्यानं याची विक्री होत नाही असे असताना देखील शासनाच्या डोळ्यात धुळफेक करणं, सीलिंग कायद्याचं उल्लंघन करणं, या सर्व गोष्टीतून अधिकारी व खरेदी देणार यांच्या संगनमतानं ही शासनाची मोठी फसवणूक झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात दोषी दिसणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात येथील चाललेला गैरप्रकार थांबणार का असा सवाल सुज्ञ लोक उपस्थित करत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.